नमस्ते सर्वांना, कसे आहात सर्वजण? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर माझं खूप सारं काम आवरायचं राहिलं आहे. आता किती वाजलेत? 11:15 वाजलेत बरं का. आता बेडरूम राहिले, बेडरूम माझे समजा आवरले बेडरूममधलं काम, आणि बाकी किचन, हॉल वगैरे, कपडे, खूप काही काम राहिले माझं आवरायचं. चला तर तुम्हाला दाखवते. सर्वात आधी मला बेडरूमपासून सुरुवात करावं लागते. बेडरूम जर स्वच्छ दिसलं मला पुढचं काम करायला आवडतं. आता बाथरूममध्ये ढीग पडलाय कपड्याचा. हे पहा किचन, स्वयंपाक वगैरे झालाय माझा पूर्ण. तरी आमच्या आता भांड्याचा ढीग पडला इकडे किचनवर. स्वयंपाक पूर्ण आवरलेला आहे, गॅस पुसायचा राहिला आहे. खूप दिवस झाले मी ब्लॉगच नाही बनवला बरं का. खूप म्हणजे 2 आठवडे झाले असतील मी ब्लॉगच बनवला नाही. इथं आले तसं ब्लॉगच बनवणं झाले, इंटरेस्टच नाही बरं का. चला तुम्हाला हॉल दाखवते कसला झाला आहे. हे बघा आमच्या हॉलची दशा कशी काय झाली. दररोज स्वच्छ ठेवते बरं का, दररोज म्हणजे डेली माझं स्वच्छच असतं, पण आता सकाळची टायमिंग आहे आणि आवरायचं आहे काम. तर चला आता आपण आवरूया काम, पटपट पटपट आवरूया काम. ही महाराजांची मूर्त, आपलं मूर्त फोडली अरुण आणि फोटो मागं त्याचे मी मागून हे ठेवलं आहे. मस्त गॅस वगैरे पुसून घ्यावा लागते. भाड्याचं बी असलं तरी पण आपल्याला स्वतःच्या घरासारखं ठेवावं लागतं घर. मला तर चालतच नाही. तुम्हाला माहिती आहे का, सर्वात जास्त सुख म्हणजे घरात कुठं मिळतं माहिती आहे का? आपण जेव्हा किचन साफ करतो का तेव्हा हे सुख आपल्याला मिळतं.